गुरूंचा गुरुवार, पावसाने दिलेली उघडीप यामुळे गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्यासाठी त्र्यंबकेश्वर आणि परिसरात भाविकांनी आज प्रचंड गर्दी केली. शैवपंथीय साधुसंतांचे दहा आखाडे, विविध मठ, आश्रम आदी ठिकाणी भाविकांनी प्रचंड गर्दी केली. त्यामुळे संतनगरी असलेली त्र्यंबक नगरी भाविकांच्या गर्दीने फुलून गेली. कालपासून पावसाने उघडीप दिल्याने भाविकांचा आनंद द्विगुणित झाला. रिंग रोडवरील गजलक्ष्मी माता मंदिर आनंद आखाडा येथे ब्रह्मलीन परमपूज्य स्वामी सागरानंद सरस्वती महाराज यांच्या समाधी मंदिरात गुरुपौर्णिमा कार्यक्रम संपन्न झाला. स्वामींचे परमभक्त प्रवीण अडसरे आणि कुणाल पाटील यांच्या हस्ते भगवान महादेव आणि स्वामींच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. यावेळी महंत शंकरानंद मह सरस्वती, महंत गिरिजानंद सरस्वती, महंत गणेशानंद सरस्वती, योगानंद सरस्वती, रामानंद सरस्वती, सच्चिदानंद सरस्वती, सदानंद सरस्वती, कर्णानंद सरस्वती, अवधेशानंद सरस्वती, गजानन चैतन्य बाबळे महाराज आदींसह भाविक भक्त उपस्थित होते. यानंतर जव्हार रोड गणपतीबारी येथील आश्रमात गुरुपूजन सोहळा संपन्न झाला. महंत शंकरानंद सरस्वती यांना पुष्पहार घालून तसेच त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून गुरुपूजन करण्यात आले. यावेळी भक्त परिवाराने मोठी गर्दी केली होती. यावेळी भजन कार्यक्रम संपन्न झाला. शेवटी महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. भगवान त्र्यंबकेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. एन सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.